राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस परळीच्या वतीने परळी शहरामध्ये महामॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या महामॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे चित्र बघायला मिळाले. ही स्पर्धा चार गटामध्ये आयोजित करण्यात आली होती. त्यामुळे या स्पर्धेमध्ये प्रत्येक गटात सहभाग नोंदविणाऱ्या स्पर्धकांची संख्या लक्षणीय असल्याचे दिसून आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या आणि विजेत्या होणाऱ्या स्पर्धकांसाठी आकर्षक अशा पद्धतीच्या पारितोषिकांचंही आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसने केले होते. भरघोस पारितोषिके, मानचिन्ह, सन्मानपत्र, सहभागाचे प्रमाणपत्र अशा पद्धतीने या स्पर्धेचं नियोजन करण्यात आल्याने या स्पर्धेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Clean Parli Green Parli असा निर्धार व्यक्त करण्यासाठी ही महामॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आल्याचं आयोजकांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे प्रत्येक नागरिकाला एक वृक्ष भेट देण्यात आला. स्पर्धेत शालेय गटापासून, ज्येष्ठ नागरिकांपासून ते विविध गटातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवल्याचे दिसून आले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परळी तालुका क्रीडा शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नामदार धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित हा उपक्रम आणि त्या निमित्ताने या महामॅरेथॉन स्पर्धेत अनेक स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणाने भाग घेतल्याचे दिसून आले. या स्पर्धेच्या निमित्ताने परळी शहर एक प्रकारे धावल्याचेच दिसून आले.